New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. श्री सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बालाजी शिक्षण समूहाच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त शनिवार दिनांक तेरा जानेवारी रोजी राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती बालाजी शिक्षण समूहाचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी दिली. विक्रमनगर येथील श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात शनिवारी सकाळी दहा वाजता हा रौप्य महोत्सवी सोहळा संपन्न होत आहे. सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्थापन झालेल्या बालाजी शिक्षण समूहाने शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आज आपला आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. आज श्री बालाजी बालमंदिर, श्री बालाजी माध्यमिक विद्यालय, Shri Balaji English Medium School State Board, Shri Balaji Junior College Commerce, Shri Balaji Public School of C B S E, Shri Balaji Olympiad Academy, Bala Balaji Career Development Academy Latur pattern व बालाजी फोर इयर प्रोग्रॅम अकॅडमी या माध्यमातून कार्यरत आहे. रौप्य महोत्सवी सोहळ्यासाठी गुरुवर्य संजय पंत बाळीकुंद्रीकर, माजी आमदार अशोकराव जांभळे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, राजीव आवळे, हिंदुराव शेळके, उदय लोखंडे, सुनील पाटील, शशांक बावचकर, गंगाराम जाधव, सुनील महाजन, सर्जेराव घोरपडे, आनंदा नेमिष्टे, सागर चाळके, नितीन जांभळे, उदयसिंग पाटील, सुरेश नागरे आदी मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. याप्रसंगी बालाजी शिक्षण समूहाचे उपाध्यक्ष रामचंद्र बांगड, सेक्रेटरी महेश कोळीकाल यांच्यासह सर्व संचालक, पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी मदन कारंडे. सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या बालाजी शिक्षण समूहाचा रौप्य महोत्सवी वर्ष उद्या दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला साजरा होत आहे. एकोणीसशे नव्याण्णवला विक्रमनगर परिसरातल्या कामगार वस्तीमध्ये शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ पाचवी आठवीचा वर्ग व बालवाडीची सुरुवात एकोणीसशे नव्याण्णवला चालू झाली आणि आज पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्याचे दहा विभाग होऊन पाच हजार आठशे विद्यार्थी आज या शिक्षण संस्थेमध्ये शिकले जातात. वेगवेगळ्या मराठी मीडियम असेल, इंग्लिश मीडियम असेल, सी बी एस ई असेल, ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून इतके विद्यार्थी या ठिकाणी शिकतात आणि ह्या पंचवीस वर्षाच्या एस एस सी वाटचाला वाटचालीचा एक आनंद या उत्सवाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी घेतो. या आनंदात आपण सर्वांनी सहभागी व्हावं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय राज्याचे माजी आरोग्य मंत्री राजेशजी टोपे साहेब आणि महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आदरणीय सतेज बंटी पाटील साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. या दोन्ही शिक्षण महर्षांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी होतो. आपणही या या ठिकाणी सहभागी व्हावं अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.